आणि काय ज्या झेंड्याचा अजून एक रहस्य आहे का हा हवेच्या उलट्या दिशेला उलट्या दिशेला फडकतो. बघू शकाल तुम्ही, हवा सध्या इकडे चालू आहे पण झेंडा तिकडे फडकतोय. यो का यो काय काय लायला?
वरचा वरचा हा आपला नाशिक इथला मंदिर आहे.
हा
याच्या आता कसा एक कलियुग, आता कलियुग चालू आहे, तो एकच खांब राहिलेला आहे. तो तुटला का आपला संपला कारभार. जय महाराष्ट्र. कलियुग संपला मग आपला.
So hey guys, welcome to my new vlog आणि Mi Tondarekar Vlog या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. जर गाईज आम्ही आले आहे जगन्नाथपुरी येथे आणि आता आम्ही चाललो आहे कोणार्क सूर्यमंदिर येथे. तर चला जाऊया आणि हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा आणि जे कोणी नवीन युजर्स असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला जाऊया, आपली मंडळी आहे तिकडे. काय आजचा नाश्ता बघा, मिसळ तर या खायला. तर गाईच या मिसळ पाव खायला एक नंबर आहे. गाईज आत्ताच नाश्ता केला आम्ही आणि ते बघा तिकडे आहे मंदिर, समोरूनच दिसतोय टेरेसवरून. कसा होता नाश्ता?
एकदम चांगला आला.
आणि म्हणा सांग, झाला तुझा झाला का?
नाश्ता झाला तुझा? माझा झाला.
कसा होता?
पाणी पी मला.
नाही नको. नाश्ता कसा होता?
चांगला एकदम सुपर.
किती पाव खाल्लं खरा सांग.
हा दोनच.
असं आहे का? तर चला जायचं का?
हा जायचं, चला फिरू चला.
तर काय जी बस आहे आज आम्हाला जाण्यासाठी, तर चला जाऊया. कुठला प्रसाद आहे
मंदिरातला आजचा.
आजचा? तर काय आता आम्हाला इकडे एक लोकेशनला आणलेलं आहे, परंतु काही माहीत नाही मला काय आहे नक्की. इथे मंदिर आहेत दोन तीन, पण आम्ही इकडे बीचच्या इकडे फिरायला आलोय. आपले पापलेट भाऊजी आहेत तिकडे, नाना. तर चला व्ह्यू तर भारी आहेत. बापरे, नारळ बघा किती आले. हे इथून तर ना जायचं मग तिकडं चिलका लेकला, आ असं मला वाटतं ना. बरं कुठं
अड्डा अड्डा पहिल्यांदा या या पाण्याची पट्ट्याला.
या मधले पट्ट्यांगा मामाचा दिमाग म्हणजे लय चालला इथं. हे बघा झालं तिकडं झाला चालू. काय गोगल बघायची.
तर पाहू शकता, तुम्ही पाहू शकता समोरचा.
काय व्ह्यू आहे यार. मला गोगल आवडली आहे तुझे, देणार का मला घालायला? कुठले बामना कुणी हा? मामाने पोच दिलेले आहे मस्त टाईट का. ओय. काय नारळ बघा किती आहेत. मधीनच बघ ना कसं आहे करेड. तर काय चला, आमचा फोटोशूट वगैरे करून झालेला आहे इथे. तर आता चला आपण जाऊया दुसऱ्या लोकेशनसाठी. बाय काय करते? हा फुल कुर्त. चल जाऊ, चल जाऊ तिकडे नारळ पाणी, जाऊ तिकडे नारळ पाणी. बस आता इथे नारळ पाणी पितोय, ऊनच तेवढा आहे.
हाँ, पानी चला.
मेरे को मलाई वाला. या काय नारळ पाणी प्यायला. ही बघा मळई दिलेली आहे काढून. ही का ही काय मलाई झाली का एवढीशीच? मला दे फेकून. चला मस्त लागलं नारळ पाणी. तर आता या इकडे शॉपिंग करूया. तर काय तिकडे थोडे आम्ही शॉपिंग केलेले आहे. दुर्गाने हे घेतलेलं आहे. आ
आगे आएगा चंद्रभागा गोल्डन ब्रिज. जूता चोर चप्पल चोर, जूता चप्पल को सब ध्यान देना है.
ठीक है.
और एक सूखा नदी है, एक साल को एक दिन पानी आएगा, माघ सप्तमी शुक्ल पक्ष.
साल में एक बार पानी आता है क्या?
हाँ, एक साल को एक दिन आएगा, रात बारह बजे ऑटोमेटिक भर जाएगा.
अच्छा.
तर गाईज आता आपण आलेलो आहे कोणार्क सूर्य मंदिर येथे. तर हा पहा हत्ती. तर इकडनं एंट्री आहे. तर चला आपण जाऊया आतमध्ये. इकडून एंट्री आहे. गाईज आतमध्ये आले आल्या फुल एसी वगैरे आहे इथे. जरा आम्हाला बरा वाटला. काय पापलेट एसी आहे, जरा बरा वाटला का नाही? ओ हो. तर हे आमचे मॅनेजर आहेत सपनाताई. तर इकडे येऊन कसं वाटलं तुम्हाला?
सुंदर वाटलं आतमध्ये, इथेच राहू असं वाटतंय.
आणि एसी सुद्धा आहे, टणटण वाटतंय ना?
हो हो, खूप सुंदर.
तिकडे एंट्री होती, तर आम्ही काढलेले आहे तिकीटा.
एक नंबर, एक नंबर वाटतोय आल्यावर, असं वाटतं इथंच राहावा.
येशी आहे बोले, एक नंबर वाटेल.
एक नंबर नाथ फुला.
हे बघ आहे जगन्नाथपुरी, या सूर्य कोणार्क मंदिर, राजाराणी मंदिर, लिंगराज. इथे उद्या जायचं आहे आपल्याला भुवनेश्वरसाठी. यो का यो काय काय लायचा?
वरचा वरचा हा आपला नाशिक इथलं मंदिर आहे.
हा
याच्या आता कसा एक कलियुग, आता कलियुग चालू आहे, तो एकच काम राहिलेला आहे. तो तुटला का आपला संपला कारभार. जय महाराष्ट्र. कलियुग संपला मग आपला. अं, तर चार कामांचा तो हा सत्ययुग आणि एक द्वापार युग आणि नाही.
कश काय पण.
आणि हा मंदिर आहे ना नाशिक येथला तो, ते तीन चारच काम, चार
त्रेतायुग.
त्यातलं तीन काम झालं पूर्ण. आता चौथा राहिला तर कलियुग. कलियुगाचा तुटला तर आपला जय महाराष्ट्र. बम बोले.
गाईज हा बघा कोणार्क चक्र दहाच्या नोटीवर आहे. नाही हो कोण हे देखो गाईज, इथे खूप असे काही हे बघा मूर्ती वगैरे बनवून ठेवलेले आहेत. एका एक गर्भगृह के अंदर सूर्यदेव का ये वो है बैठने का गद्दा. इकडे इकडे सुद्धा बघा काय एक एक आहे, म्हणजे असं काय बनवून ठेवले बघण्यासारखं आहे सर्व. सर्व काहीच बघण्यासारखं इथे आहे. तुम्ही नक्की या इकडे. कोणार्क कोणार्क सूर्य मंदिर. आणि इकडे मूवी सुद्धा लागलेली आहे, काय आहे माहिती नाही. सर्व लोक बसलेत. हे बघा गाईज, इकडे स्टोरी सांगितली जाते. आताच आम्ही बाहेर आलोय, तर चला इकडे जाऊया पुढे. तर काय जिथे आहे तिकीट काढावं लागेल आता कोणार्क सूर्य मंदिर. काहीच तर गाईच कोणार्क सूर्य मंदिर इथे येण्यासाठी चाळीस रुपये तिकीट आहे, तर आम्ही काढलेलं आहे तिकीट. हा गाईड घ्या बोलतो, गाईड घ्यायला आमच्या बायला घ्या ना बाय. मग कसला आहे बघा गाईज, इकडे आहे तर बघण्यासारखा, परंतु ऊन एवढा आहे का सांगू शकत नाही, खूपच जास्त ऊन आहे.
ये कि हफ्ता का जो सात दिन होते हैं ना, अभी आप लोग को जगन्नाथ मंदिर जाना है। जगन्नाथ मंदिर का बाहर में एक रोड का ऊपर में एक बड़ा पिलर है, जिसका नाम है।
खूपच उंच आहे आणि हा बघा रथ आहे म्हणजे, आणि हा घोडा तुटला, काय तर रहस्य आहे त्याचा, परंतु आम्हाला नाही माहिती. जे बघा दाचे नोटे जे आहे चक्र, ते हे आहे रथाचं. बघा सेम आहे बघा, हे रथाचं चाक आहे. सुवर्ण मंदिर, सूर्य मंदिर, सूर्य मंदिर सॉरी.
ये देखो यहाँ से देखो तीन बज गया ना, हॉर्स का ऊपर में, घोड़ा का ऊपर में बैठ करके घूमने के लिए। ये देखो संध्या हो गया, आईने का मेकअप ये दिन का चारी पर चला गया, अरे वो रात का, वो रात।
मेकअप देख रहा है,
गाईज हे कोणार्क सूर्य मंदिराचे मागील बाजू बघा. तर गाईज चला आता जाऊया इकडनं दुसरीकडे, बघूया आता कुठे नेतात. चला कुठे जायचे आता? गाईज आता आपण आलेलो आहे नवग्रह मंदिर. हे पहा नवग्रह मंदिर. काय सांगायचं बा प्लेट, काय बोलायचा, एवढा ऊन आहे इकडे.
इथं मी उडीसाचे लोक पण कालिका तो कारण आज समजलं.
हा
लय गरमी.
याल परत,
नाही आता ना गप घरी जायचं.
याल इथं परत, आला तर आला तरी एकच, परत नाही.
इथं नाही, ते देव नको. एक जगन्नाथपुरी बस एकच. नाही.
तर काही थोडीफार आपण शॉपिंग केलेले आहे. खूप चांगले चांगले इथे मूर्ती भेटतात. यांचं दुकान आहे. जय जगन्नाथ, जय जगन्नाथ. तर काही काकडी घेतलेले आहे आणि आता काकडी खाऊया. खूप गरमी आहे इकडे, त्याआधी जरा थंड काकडी मस्त भारी लागतोय. काय जातं हे मोजिटो घेतो, थंडगार.
वाव, भारी वाटला प्यायला. असंच प्या. सब्जा सुद्धा आहे यात. तर चला जाऊया. चलो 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 गाडी में. बाई आमची फुल वैतागलेली आहे.
हा वही आहे ना उधर.
मामा काय झाला
गाडी लिंबूच्या वरती चढून आली तेव्हा तिथून तिथं त्या बाजूला चढली, या बाजूला चढली.
मग आता?
म्हणून ड्रायव्हरला विचारला काय झाले.
पूजा किया ना संक्रांति।
हा, तो बोलतो पूजा घ्या.
तुमने किया क्या पूजा? जय जगन्नाथ.
बाट मंगला, नया बाट मंगला संक्रांति है ना, मैं सब पूजा कर रहा हूँ।
अच्छा, तर गाईज आपण आता इथे मंदिरामध्ये आलेलो आहे, पण तिथे मोबाईल तर अलाउड नाही आहे. चला जाऊया आपण आतमध्ये. हा मंदिर आहे, इकडे सुद्धा आहे राम मंदिर. गाईज इकडे बघा, माकरे बघा. आणि हा आहे साक्षी गोपाल मंदिर. आमचं आताच दर्शन झालेलं आहे, आमचं आताच दर्शन झालेलं आहे गाईज. तर चला आता जाऊया आपण. हा तिकडे मंदिर आहे. जय बजरंगबली. गाईज आता इथे आलो होतो आम्ही राम मंदिरामध्ये, तिथे सुद्धा आमचं दर्शन झालेलं आहे. आणि आता आम्ही बाहेर निघालेलो आहे. बघू शकाल आहे राम मंदिर. तर चला आता कुठे जायचं बघूया आपला यो. तर गाईज आता दुकानावर गेलो होतो, तर आपल्या इकडे चालतात सिक्के एकचे दोनशे आणि पाचशे कॉईन आहेत, पण इकडे नाही चालत. तर काय करत आता यांचं, आपल्या इकडे चालवायला लागतील. चालायला पाहिजे ना.
चालत ना कसं का
हे पैसे नाही चालत इकडं. काय करायचा
ते देवधर्म दान करायचा.
आज आहे का? चाल. सो गाईज आज सुद्धा आम्ही आलेलो आहे जगन्नाथ मंदिर येथे. ते आम्हाला आज बघायचं आहे. ते रोज झेंडा बदलवतात, ते आज आम्हाला बघण्यासाठी आज आम्ही आलो आहे. ती वेळ असते संध्याकाळची, चार ते पाचच्या टाइमला बदलवतात झेंडा. तर ते बघण्यासाठी आम्ही आलेलो आहे खास आज. तर चला जाऊया आपण. जी गाडी असते फ्रीमध्ये असते आणा न्यायला, परंतु आम्ही आज चालत चाललोय. मार्केट बघा गाई, झेंडा का बदलवण्यासाठी चढलेला आहे, बघू शकाल.
तर काय आपण ज्या क्षणासाठी इकडे आलो होतो तो क्षण आता येत आहे. तिकडे बघा, आता आता झेंडा बदलावला चढलेला आहे वरती, मग दाखवतो. चढला बघा. काय जे बघा आम्ही किती लांबून घेतोय, कारण का मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. चला गाईज. तर काय आम्ही ज्यासाठी आलो होतो झेंडा बदलताना बघण्यासाठी, तर ते झालेलं आहे काम आणि बदललेला आहे झेंडा. काल लाल होता आणि आज पिवळा आहे, बघू शकाल तुम्ही. आणि काय ज्या झेंड्याचा अजून एक रहस्य आहे का हा हवेच्या उलट्या दिशेला उलट्या दिशेला फडकतो, बघू शकाल तुम्ही. हवा सध्या इकडे चालू आहे पण झेंडा तिकडे फडकतोय. काय आम्ही प्रसाद घेतलेला आहे जगन्नाथपुरी येथून. तर चला काय जाऊया आता आपण आपल्या हॉटेलवर. हे आम्ही आता यामध्ये चाललोय. तर चला काय झालेलो आहे आम्ही आमच्या हॉटेलवर. तर चला, हॉटेल खूप टाईट आहे. तर गाईज या जेवायला आजचा मेनू बघा काय आहे. खाली करा. वरण भात, शिरा, वाटाणा भाजी आणि हा पनीर टिक्का, रोटी, पापड येतोय, लोणचा आहे. तर आपण पनीर टिक्क्यावर मारा करू. एक नंबर आहे. आता वाटाणा भाजी बघू, खूप छान बनवलेले आहे. तर या तुम्ही सुद्धा जेवायला.